नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. गणपती बाप्पाचे विसर्जन वगैरे झाले आणि आता एक दोन दिवस झाले चांगलंच ऊन तापायला लागलेलं आहे. म्हटलं चला मग ऊन तापत आहे तर आपण थोडं साफसफाईला सुरुवात करूयात, कारण दिवाळीपर्यंत साफसफाई काही संपत नसते. म्हटलं थोडं थोडं आज तर सुरू केलं तर दिवाळीपर्यंत संपतेच, म्हणून म्हटलं चला आधी वाकडी वगैरे आणि काही ब्लँकेट वगैरे आहे ते धुवून घेऊयात. तसेच काही जे ब्लँकेट आहेत ते आम्ही हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. आधी शचीला ॲडमिट केलं तेव्हा आपण हॉस्पिटलमध्ये नेले, त्यानंतर पप्पा ॲडमिट होते तेव्हा पण तिथं हॉस्पिटलमध्ये होते, तर मग ते धुणं अर्जंटच होतं. म्हणून म्हटलं चला रोज दोन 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 धुतलं तर एवढं थकवा वाटत नाही आणि कामही आटपून येतात. म्हणून मी काल रात्रीच ब्लँकेट जे आहे ते भिजू घालून दिले होते, म्हणजे रात्रभर व्यवस्थित भिजले की सकाळी धुवायला ते सोपे जातात. तर सकाळी लवकर उठली आणि सर्वात आधी बाहेरची झाडझूड वगैरे आणि सर्व कामं आवरून घेतले आणि नंतर आले ब्लँकेट धुवायला, कारण आंघोळीच्या आधी धुतले म्हणजे कसं आपलं तेवढं अंग ओलं वगैरे होत नाही, कारण अंग आंघोळ झाल्यानंतर परत क ब्लँकेट वगैरे धुवा, मग परत आपले कपडे ओलवता, परत कपडे चेंज करा. त्यासाठी म्हटलं आंघोळीच्या आधी सर्व जे ब्लँकेट आहे ते धुवून घेते. तर इथं मी तीन ब्लँकेट एक सोबतच भिजू घालून दिलेले होते. तर सर्वात आधी एक ब्लँकेट धुतलं, तर ते काही जास्त खराब झालेलं नव्हतं. दोन तीन पाण्याने त्याला आधी व्यवस्थित धुवून घेतलं, थोडं चोळून वगैरे घेतलं. नंतर परत एक वेळा स्वच्छ पाणी घेतलं आणि त्यामधून ब्लँकेटला छान स्वच्छ असं परत काढून घेतलं, जेणेकरून त्यात काही थोडंफार मैल राहिला असेल ते निघून जाईल. दोन तीन पाण्यातून व्यवस्थित ब्लँकेट धुवून झाल्यानंतर नंतर मग परत दुसरं ब्लँकेट धुवायला घेतलं. त्यालाही तसंच पायाने त्याला आधी धुवून घेतलं, पायाने थोडं दाबून घेतलं, कारण आमच्या इथं मोगरी आहे पण वेळेवर मोगरीच दिसत नव्हती कुठं. शोध मी सकाळी सकाळीच खूप वेळ त्याला शोधली पण ते मोगरी काही सापडले नाही. टपमध्ये पायानेच त्याला तुळून तुळून धुवावं लागलं. पायानेच तुळून तुळून थोडंसं ब्लँकेट स्वच्छ करून घेतलं. नंतर थोडंसं दगडावरतीही त्याला चोळून घेतलं, जेणेकरून काही जे आपण तेल वगैरे लावतो त्याचे काही डाग राहतात कोपऱ्यावरती ते व्यवस्थित निघून जातील. सर्व जे दोन ब्लँकेट होते ते धुवून घेतले. त्यानंतर एक तिसरं ब्लँकेट राहिलं होतं तेही व्यवस्थितपणे धुवून घेतलं. व्यवस्थित दोन तीन पाण्याने त्यांना पाणी बदलून बदलून स्वच्छ धुतलं, कारण कसं आहे पहिल्या पाण्यामध्ये तर खूपच घाण निघत असते आणि त्यात हॉस्पिटलमध्ये ने नेले होते त्या कारणाने ते खाले वगैरे टाकण्यात आले हे, त्यामुळे ते एक दोन ब्लँकेट होते ते थोडं जास्तच खराब होते. एकच ब्लँकेट होतं ते काही जास्त खराब झालेलं नव्हतं. मग ते दोन ब्लँकेट तर तीन ते चार पाण्यातून मला काढावे लागले. फक्त एकच ब्लँकेट आहे की ते दोन तीन पाण्यातच व्यवस्थित निघून आलं. ते धुणं झाल्यानंतर त्यांना व्यवस्थित पिळून घेतलं आणि त्याचं जे पाणी आहे ते नितळवण्यासाठी त्याला तिथं साईडला ठेवून दिलं, जेणेकरून पाणी नितरलं की आपल्याला पिळायला सोपं जातं. आता पितृपक्ष लागलेले आहेत, कोणी पितृपक्षामध्ये सर्व जे घराची safasafai आहे ते करून घेत असतात, कारण नवरात्राच्या आधीच सर्वांचं ज्यांची इथं नवरात्र बसत असते ते नवरात्राच्या आधी सर्व घरांची safasafai करतात आणि त्यानंतर मग नवरात्र वगैरे बसवण्यात येतं. तर जे आपण ब्लँकेट्स वगैरे सोबत घरातली safasafai सर्व त्या करण्यात येत असते. पण आमच्या इथं नवरात्र वगैरे काही बसत नाही आमच्या इथं, त्यामुळे आम्ही दिवाळीची safasafai हे एक तर नवरात्राच्या नंतर आपला कोजागिरी पौर्णिमा वगैरे झाली तेव्हा करत असतो. पण यावर्षी म्हटलं ब्लँकेट वगैरे थोडं स्वच्छ स्वच्छ करत गेलं तर एवढं, कारण आपण कितीही म्हटलं की दोन दिवसात होतं, आठ दिवसात होतं, पण वेळेवर काही ना काही कारणं निघतात आणि टाईम हा लागतच असतो. एक दिवसात होणारी गोष्ट दोन ते तीन दिवस लागून जात असतात त्याला. म्हणून म्हटलं थोडं थोडं धुत घेऊयात, जेणेकरून आपला टाईमही वाचेल आणि आपल्याला एवढा दमल्यासारखंही होणार नाही. कारण आपण जेव्हा काम येतं ना तेव्हा खूप एक्साइटमेंट असते आणि करूनही घेतो, पण जेव्हा जशी दिवाळी होते तसं खूप भयंकर थकवा येत असतो. त्यासाठी आपण जर थोडं थोडं करत गेलं ना तर एवढं आठवत नाही आणि थकवाही जाणवत नाही. आणि जेव्हा आपल्याला एन्जॉयमेंट करायची असते, जसं की आता दिवाळीमध्ये आपल्याला एन्जॉयमेंट करायची असते तेव्हा पूर्ण तोंडावरती बारा वाजलेले असतात. त्यासाठी मी तरी सजेस्ट करेल की आपण सर्वांनीच थोडी थोडी आधीपासूनच सफाई करत घेतली ना तर वेळेवर आपल्याला एवढं जड जात नाही. चला तर माझे तर सर्व जे ब्लँकेट्स आहेत ते धुवून झालेत आणि आत्ता मी आलेत वरती. तर वरती आल्यानंतर आपण बघू शकता टेरेसवरती छान असं ऊनही पडलेलं आहे आणि असं वाटत होतं की थोडं आभाळ आहे आभाळ आहे, कारण दोन दिवस चांगलं ऊन तपलं म्हणून मी आज ब्लँकेट धुवायला घेतले, पण आजच नेमकं थोडं आभाळ आल्यासारखं वाटत होतं, पण वेळेवर ऊन पडलं आणि मी जे ब्लँकेट आहे ते सुकवायला टाकले. आपण ब्लँकेट कितीही पिळून घेतले तरी त्यामध्ये थोडंफार तरी पाणी राहतच आणि जेव्हा आपण ते सुकायला टाकतो तेव्हा खालचे जे कॉर्नर आहेत त्यांच्यामध्ये ते पाणी नितरतं आणि त्यामध्ये ओलसरपणा जास्त जाणवतो. त्यासाठी मी क आधी काय केलं की जे ब्लँकेट आहेत ते व्यवस्थित पिळून घेतले आणि सुकायला टाकून दिले आणि नंतर ते जेव्हा मी दुपारी येईल तेव्हा परत एक वेळा जे खालचे क किनार आहे ते व्यवस्थित पिळून घेईन आणि त्यांना साईडनं पलटून घेईल. असे एक दोन वेळा जर यांना पलटून घेतलं तर जे आपले ब्लँकेट आहेत ना ते लवकर सुकून येतात. नाहीतर आपण आता सुकायला टाकून दिले, सुकतायत सुकतायत त्यांच्यावर लक्ष नाही दिलं ना तर ज्या का कॉर्नर आहेत त्या थोड्या जास्त ओल्या राहतात. म्हणून आपण ही एक काळजी घेतली पाहिजे. ब्लँकेटचीच नाही तर आपण कपडे वगैरे जेव्हा सुकायला टाकतो तर आपल्याकडे वेळ असेल तर एक दोन वेळा जर आपण पलटून घेतले ना कपडे तर ते लवकर सुकतात आणि ह्या दिवसात म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात तरी आपण ती खबरदारी घ्यायला पाहिजे की कपडे एक दोन वेळा पलटून पलटून घ्यायला पाहिजे, जेणेकरून ते लवकर सुकतील. चला तर आता थोडासा टेरेसचाही फेरफटका मारून घेतला आणि त्यानंतर हे बघा, हे आहे लिलीचं झाड. तर त्याचे जे फुलं वगैरे आहेत ते आता निघून गेलेत आणि त्याला छान असे बिया धरलेल्या होत्यात. आणि हे बघा आता बिया या फुटूनही आल्या आहेत आणि छान अशा काळ्या रंगाच्या बिया त्याच्या आलेल्या आहेत. आणि तोच आता मी जाते खाली, कारण बाकीचे सर्व कामं वगैरे हे आवरायचे आहेत. खाली आली तर शचीला जाग आलेली आहे. शचीला उठल्यावर बाबाची आठवण येते, कारण बाबा दिसले पाहिजे तिला डोळ्यासमोर, नाही दिसले की तिचं सुरू जाते, माझे बाबा कुठं गेले, माझे बाबा कुठं गेले. तर ती बाबाला शोधत आहे पूर्ण घरभर आणि तिच्या बाबांची सुरू होती तयारी, कारण आज पप्पांना टाके काढायसाठी हॉस्पिटलला न्यायचं होतं. मग आम्ही सर्व कामं वगैरे आवरून घेतले आणि माझा स्वयंपाक वगैरे चालूच होता. तेच पप्पा आणि शचीचे बाबा दोघं निघाले हॉस्पिटलला जायला. ते दोघंजण म्हणतात आणि हॉस्पिटलला नेऊन तिकडून आल्यानंतर मग जेवण वगैरे करू. मग त्या दोघांनी लवकरच आवरलं, नाश्ता वगैरे केला आणि हॉस्पिटलला निघून गेलेत. कारण टाके वगैरे त्या दिवशी ज्या दिवशी गणपतीचं जेवण वगैरे होतं त्या दिवशी त्यांनी थोडेफार टाके काढले होते, बाकी थोडे अजून काढायचे बाकी होते. तर आज ते टाके वगैरे काढून घेतले आणि थोड्या वेळातच पप्पा जे आहेत ते घरी आले. आणि आज थोडा त्यांना त्रास झाला, त्यामुळे ते थोडे थकल्यासारखं होते आणि कसंतरी होत होतं त्यांना. मग त्यांनी थोडा आराम वगैरे केला. त्यानंतर जेवण वगैरे केलं. शशीच्या बाबांनाही केतनदादांना बघायला जायचं होतं, कारण केतनदादाची तब्येत बरी नव्हती. तर त्यांनीही जेवण वगैरे केलं आणि आज त्यांनी सुट्टीच घेतलेली होती. तर ते गेले केतनदादांना बघायला. त्यांनाही हॉस्पिटलला न्यायचं होतं, ॲडमिट करायचं चालू होतं, प कारण त्यांच्याही ज्या प्लेटलेट्स आहेत त्या कमी झालेल्या होत्या, पण वेळेवर ॲडमिट करायचं कॅन्सल झालं आणि आता त्यांची तब्येत थोडी बरी होती म्हणून ते त्यांना सोडून वापस घरी आले. आणि इकडे पप्पाही आराम करत बसलेले होते आणि माझं काय, माझे कामं वगैरे घरचे आवरून घेतले मी. त्यानंतर शचीला झोपून ठेवलं आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, एक दोन वेळा ब्लँकेटला पलटूनही आली होती. त्यानंतर आता ब्लँकेट जे आहे ते छान प्रकारे सुकून गेलेले होते आणि शचीही आता उठलेली होती. पप्पांनाही झोपेतून उठवायचं होतं, कारण पप्पांनाही आजच घरीही जायचं होतं, कारण पाच सात दिवस झाले ते आमच्याकडे होते आणि त्यांना कोणाकडेच करमत नाही. आणि पहिली गोष्ट तर त्यांना त्यांच्या गुराढोरांना जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत करमतच नाही. तर त्यांचं दोन दिवस झाले चालू होतं, मी जातो जातो घरी, पण हे टाके काढण्यासाठी त्यांना म्हटलं थांबा दोन दिवस, सोमवारी आपण चेकअप करू, त्यानंतर जाऊ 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 असं करत करत त्यांना थांबून ठेवलं आणि शेवटी आज फायनली ते निघाले जाण्यासाठी. तर मी माझे ब्लँकेट वगैरे जे आहे ते सुकलेले होते छान, त्यांना आवरून घेतलं, घड्या वगैरे करून ठेवून दिल्या आणि आता पप्पाही निघाले जाण्यासाठी. तर आताही झोपलेल्या होत्या, त्यांना उठवलं आणि पप्पाचं त्याचं थोडंफार बोलणं झालं आणि लवकरच ते निघाले, कारण परत आभाळ आलेलं होतं संध्याकाळी, कारण आता अजून जर उशीर झाला तर शची बाबांना वापस तिकडून यायचंही होतं, मग त्यांना यायला उशीर होईल, जास्त रात्र वगैरे नको व्हायला, म्हणून त्यांनी लगबगीने घाई केली आणि टू व्हीलरवरच शची बाबा पप्पांना घेऊन गेलेत. ते गेल्यानंतर शची तेव्हा खेळण्यात गुंतलेली होती, तिला कळलंच नाही की बाबा जात आहे म्हणून. पण थोड्या वेळाने तिला आठवलं की अरे बाबा गेले, तर बाईचं रडणं सुरू झालं, बाबा गेले मी गेली नाही, बाबा गेले मी गेली नाही. थोडं तिला शांत वगैरे केलं आणि हा जो दिवस आहे तो आमचा इथंच आम्ही संपवला. आणि दुसऱ्या दिवशी परत मग तेच मी जसं आधी तुम्हाला सांगितलं की मला safasafai वगैरे करायचं सुरू केलं आहे. थोडं थोडं रोज रोज ब्लँकेट धुणं मी सुरू केलं. तर काल दोन ब्लँकेट धुवून घेतलं, म्हटलं चला आजही दोन ब्लँकेट धुवून येत, रात्री परत भिजू घातले दोन ब्लँकेट आणि धुवून घेतलेत आणि ब्लँकेट धुतले आणि सुकायला टाकायला आली. तर आज भयंकर असा आभाळ आलेला आहे, थोडंसंही ऊन पडलेलं नव्हतं आणि इवन थोडासा पाऊसही शिमशिम सकाळी येऊन गेला. असं वाटत होतं की चुकी तर नाही केली ना की ब्लँकेट धुवायला काढलेत, कारण कपडे वगैरे तरी आपण फॅनखाली सुकून सुकून जातात, पण ब्लँकेट हे सहजासहजी सुकत नाही आहेत. तर विचार विचार करत म्हटलं जाऊ दे, कसंही असो सुकवत ऊन पडो ऊन पडो, <laughs> देवाकडे प्रार्थना करत होते ऊन पडू दे आणि माझे ब्लँकेट सुकू दे. पण काही नाही, थोडंफार हवा वगैरे होती, ऊन तर काही पडलं नाही, कसे तरी माझे ब्लँकेट थोडेफार सुकलेत. आणि संध्याकाळीही बघा पाऊस आला. तर फायनली मी सुरुवात तर केली, पण देवांनाही वाटत नाही की मी एका गोष्टीला सुरुवात करावं, त्यांनी माझ्या कामामध्ये अडथळे आणले. आणि शेवटी आता म्हटलं जाऊ द्या, चांगलं कडक ऊन पडेल तेव्हाच जे आपल्या बाकीचे ब्लँकेट आहे ते मी धुवेल. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला तर विसरूच नका. चला मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.